नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण आत्तापर्यंत आलेल्या महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजार बघणार आहेत. तत्पूर्वी आपल्याला छोटीशी विनंती, जर आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर बघूया सविस्तर माहिती. प्रथम बाजार समिती सोलापूर येथे आठ हजार पाचशे बेचाळीस क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला सातशे, जास्तीत जास्त चार हजार, सर्वसाधारण बत्तीसशे रुपये. पुढील बाजार समिती मुंबई येथे नऊ हजार सातशे सत्तावन्न क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला अठ्ठावीसशे, जास्तीत जास्त पस्तीसशे, सर्वसाधारण एकतीसशे पन्नास. पुढील बाजार समिती जुन्नर आळेफाटा येथे सात हजार एकशे बावीस क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला पंधराशे, जास्तीत जास्त सदोतीसशे दहा, सर्वसाधारण अठ्ठावीसशे. पुढील बाजार समिती पुणे येथे पाच हजार पाचशे त्रेपन्न क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला दोन हजार, जास्तीत जास्त पस्तीसशे, सर्वसाधारण सत्तावीसशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे नऊ हजार नऊशे क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला बाराशे एक, जास्तीत जास्त सदोतीसशे एक्कावन्न, सर्वसाधारण चौतीसशे रुपये. पुढील बाजार समिती कोपरगाव येथे चार हजार नऊशे अठ्ठावीस क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला एक हजार, जास्तीत जास्त छत्तीसशे शहाण्णव, सर्वसाधारण चौतीसशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर येथे सहा हजार क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला पंधराशे, जास्तीत जास्त पस्तीसशे एक, सर्वसाधारण चौतीसशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे.